सोलापूर शहरातील गवळी वस्ती येथील भाग्यश्री नगर येथे राहणाऱ्या गायत्री संतोष विटकर वय पंचवीस या विवाहितेचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. राहत्या घरी फास घेण्याचा प्रयत्न केल्यानंतर तिच्या नातलगांनी तिला खाली उतरवून जिल्हा रुग्णालयात दाखल केले होते. मात्र उपचार सुरू असतानाच तिला परस्पर तेथून अन्य दोन खासगी रुग्णालयात नेण्यात आलं आणि त्यानंतर घरी आणण्यात आल्याची माहिती पोलिसांनी दिली. गायत्रीच्या आईने या प्रकाराबाबत एमआयडीसी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. तक्रारीनंतर पोलिसांच्या हस्तक्षेपानंतर गायत्रीला पुन्हा शासकीय रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र डॉक्टरांनी तपासणी करून तिला मृत घोषित केलं. हा संपूर्ण प्रकार अठ्ठावीस ऑक्टोबर दुपारी साडेतीन वाजल्यापासून ते एकोणतीस ऑक्टोबर सकाळी साडेनऊ वाजेपर्यंत सुरू होता. या घटनेत मृतदेहाची परस्पर ने-आण, उपचाराविना रुग्णालयांमधील हालचाल आणि विलंबित शासकीय तपासणी यामुळे संशय निर्माण झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून अधिक तपास सुरू केला आहे.